नमस्कार, मी मोरेश्वर बडगीर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गेली दीड महिना निवडणुकीची धामधूम चालली. लोकसभा निवडणूक आता आटोपली आहे. सात टप्प्याचं मतदान एक तारखेला पार पडलं आणि आता एक्झिट पोल सुरू झाले आहेत. एक्झिट पोल म्हणजे मतदान झाल्यानंतर मतदारांना विचारून बनवलेला निष्कर्ष. एक्झिट पोलचे आकडे कधी खरे ठरतात, कधी बिघडतात. तरी एक्झिट पोलची एक स्वतःची गंमत आहे. निकाल येईपर्यंत, निकालाला दोन दिवस आहेत, तोपर्यंत आपलं आपली निकालाची जी उत्सुकता आहे हे एक्झिट पोल भागवतात नक्कीच. पण हे जे आता एक्झिट पोल आले आहेत लोकसभा निवडणुकीचे, ते धक्कादायक आहे. म्हणजे एक्झिट पोलप्रमाणे बहुतेक एक्झिट पोल म्हणतायत, नंतर बारा चौदा एक्झिट पोल निघाले आहेत. वेगवेगळ्या संस्थांनी, वेगवेगळ्या संघटनांनी एक्झिट पोल बनवले आहेत आणि आपला निष्कर्ष सांगितला आहे. त्यातले बहुतेक एक्झिट पोल हे असं म्हणतात की पुन्हा मोदी येणार, मोदींची हॅट्रिक आहे, भाजप आणि एन डी एला बहुमत मिळणार, असं बहुतेक एक्झिट पोलचं म्हणणं आहे. फक्त यातला एकच एकच एक्झिट पोल आहे, Deshbandhu D B drive, Deshbandhu D B live या संस्थेने केलेला एक एक्झिट पोल हा भाजपला धक्कादायक आहे. म्हणजे देशबंधू डी बी लाईव्ह म्हणतात की बाबा आता देशात मोदींचं नव्हे काँग्रेसची सत्ता येते आहे. म्हणजे हा असा पहिला पहिला पैलवान सर्वे आहे जो इतर सर्व इतर सर्वेपेक्षा, इतर एक्झिट पोलपेक्षा वेगळा निकाल देतो आहे आणि पॉज एकदम थेट निकाल देतो आहे की देशात काँग्रेसची सत्ता येते. हा देशबंधू देशबंधूचा सर एक्झिट पोल आहे. परंतु बाकी एक्झिट पोल जे आले आहेत ते बहुत बहुतेक एक कंठा एककंठाने म्हणतात मोदी पुन्हा येतोय, मोदी तिसऱ्यांदा येत आहेत, मोदींची हॅट्रिक आहे. या देशबंधूने म्हणजे देशातल्या मोदी सरकारला धक्का दिलेला असं नव्हे, तर महाराष्ट्रातसुद्धा देशबंधूने धक्का दिला आहे काँग्रेस काँग्रेस म्हणतो एन डी एला. देशबंधू म्हणतो की एन डी एला महाराष्ट्रात अठरा ते वीस जागा मिळतील फक्त, अठ्ठेचाळीसपैकी अठरा ते वीस, म्हणजे भाजपसाठी हा मोठा खड्डा आहे. परंतु काँग्रेसला, काँग्रेस म्हणजे महाआघाडी, महाआघाडीला अठ्ठावीस ते तीस जागा मिळतील असं देशबंधू म्हणतो. देशबंधूचे जे निष्कर्ष आहेत, जो सर्वे आहेत, पोल आहेत, देशबंधूचा पोल खरोखर धक्कादायक आहे. देशबंधू म्हणतो की उत्तर प्रदेशमध्ये यावेळेला कमळ फुलणार नाही, यावेळेला कमल गायब आहे उत्तर प्रदेशमध्ये. म्हणजे ए म्हणजे देशबंधूचा सर्वे जर विश्वास ठेवायला गेला, उद्या तंतोतंत उतरला चार तारखेला, तर तो म्हणजे म्हणजे रिम रिमार्केबल राहील, कौतुकास्पद राहील. बंगालमध्ये टी एम सीची सत्ता येत आहे, म्हणजे ममता दिदीची सत्ता येत आहे. ममता दिदीला सव्वीस आणि बी जे पीला अकरा असा आकडा देशबंधून दिला आहे. म्हणजे एकंदरीत ते एक्झिट पोलची मजा आहे. एक्झिट पोल म्हणतोय की मो मोदींची तपश्चर्या फेल होणार आहे, कारण देशात काँग्रेसची सत्ता येते आहे. तर आता पण हे देशबंधू जे म्हणतायत ते इतर सर्वे, इतर एक्झिट पोल सहमत दिसत नाहीत. आता एक्झिट पोल पहा, म्हणजे प्रामुख्याने जे प्रमुख स सर्वे एक्झिट पोल करणारे लोक आहेत त्यातले तीन प्रमुख लोकांची नावं घेतो मी. News twenty four, Today Chanakya, News twenty four, Today Chanakya, India Today, दुसरा A B C C voter, तिसरा इंडिया टी व्ही. हे तिघही एक्झिट पोल म्हणतात तिघांचेही की मोदींची सत्ता येते आहे, हॅट्रिक मारतायत मोदी, आणि आणि काँग्रेस दीडशेच्या आसपास गुंडाळली जाईल असं या तिघांचे म्हणणं आहे. म्हणजे खरोखरच मोदी सत्तेत आले आणि एक्झिट पोल, बहुतांश एक्झिट पोल खरे ठरले तर तो एक रेकॉर्ड असेल. म्हणजे याआधी पंडित जवाहरलाल नेहरू हे तिसऱ्यांदा, ओळीने तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले होते. आता मोदी आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या रेकॉर्डशी त्यांची बरोबरी होईल. मोदी नेहरूंशी बरोबरी करतील. लागोपाठ तीन वेळा पंतप्रधान, हा एक इतके वर्षानंतरचा चमत्कार असेल की मोदी सर्वात वादग्रस्त ने वक्तृत्व नेतृत्व तिसऱ्यांदा सत्तेवर जात आहे. गेल्या गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या आणि एन डी एला तीनशे त्रेपन्न.
काँग्रेसला त्रेपन्न जागा मिळाल्या होत्या आणि एन त्यांचे मित्रपक्ष मिळून अडतीस होते. काँग्रेसची एक नक्की गोष्ट आहे, काँग्रेसची स्थिती सुधारणार आहे सुधारणार आहे पण ती सत्ते सत्तेच्या सत्तेची शिडीवर पोचेपर्यंत पोचता येईल, सत्तेची शिडी गाठता येईल इतकी सुधारणार शक्यता कमी आहे, असं हे बहुतेक एक्झिट पोलचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.